लोहारा या गावची एक आगळी वेगळी ओळख आहे. लोहारा गाव आता शहर झालं आहे. या लोहारा शहराच्या गावरचनेत 1993च्या भूकंपानंतर बदल झाले आहे. नागरिकांनी जुने गाव सोडून भूकंपानंतर इतर ठिकाणी जागा घेऊन वास्तव्य मांडले आहे. परंतु भूकंपानंतर इतर ठिकाणी नागरिकांनी संसार उभा केला असला तरी तो व्यक्ती कुठे राहत होता त्याच्या आडनावाने ओळखण्याची जादू मात्र आजही लोकांमध्ये कायम आहे. आजही वेशीतले किंवा वेशीबाहेरील असल्याचा पायंडा नागरिकांनी जपला आहे. या शहरात असलेले इतिहासकालीन जुने बांधकाम आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या कचेरीची अवस्था आता बदलत जात आहे. नुसती शोभेची वस्तू, प्रवेशद्वार मात्र शिल्लक राहिले आहे. मंदिर मस्जिद अगदी हाकेच्या अंतरावर वसलेले आहेत. लोहारा या गावाला शांततेचे प्रतीक म्हणून समजले जाते. जुन्या काळात आत गावात प्रवेश करताच दोन्ही बाजूला बुरुज तर मध्यभागी भली मोठी कमान वेस असलेली भव्य इमारत इतिहासकालीन आहे. पुरातत्व विभाग आणि सरकारी यंत्रणा समन्वय साधून हा वारसा जतन करणे काळाची गरज आहे. इतिहासातील योगदान देणारी इमारत नूतनीकरणऐवजी उद्ध्वस्त होत चालली आहे. दीर्घकाळ झिजत चाललेल्या इमारतींना नवीन जीवन देण्याचा प्रयत्न होणे काळाची गरज आहे. अशा या ऐतिहासिक बांधण्यात आलेल्या इमारती गच्च दिवार कालवंडली असून गवतांनी आच्छादित झाली आहे. रखडणाऱ्या देखभालीमुळे हे ऐतिहासिक ठेवा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. यासाठी पुरातत्व विभागाने वेळीच याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
मी त्याच्या आडनावावर अगर त्याच्या वडिलाचं नाव विचारलं, त्यांना तर कुणाचं आहे आम्हाला ओळखू येत नाही. भूकंप झाला 32 वर्ष झाले. ती जर समजा भूकंपाच्या अगोदर बी 5 वर्षांनी जन्मलेला असला तर 40 वर्षापर्यंतचे लेकरं जी वर जाऊन राहिलेत ते आम्हाला ओळखू येत नाही. आम्हाला विचारल्याशिवाय भाग नाही. हा, मैं तुमना पहचानतो, तुम आम्हाला नाही कैसा पहचानते, हे भाषण होतं हे असं आहे. हां, आणि त्यांचं वडिलाचं नाव आणि आडनाव ही दोन गोष्टी सांगितल्या बरोबर ओळखतो आम्ही. त्यांच्या आज्यापासूनचं आम्हाला सगळी माहिती. हा हा ही काय इसीमधले आहेत. आता आमच्या इथं कसं आहे, ही रिवाजच पडलेला आहे गावात, ही मधलं आहे, ही बाहेरचे आहे. हे आजपासून नाही, जवळजवळ आम्ही लहान होतो तेव्हापासून चाललंय. काय झालंय, भूकंप झाल्यानंतर ती समाज हे आमच्या पेठेतला समाज एका ठिकाणी आलाय, तरी बी तेवढं अजून मनं जुळले नाही त्यांची. सांगायचे म्हणजे हे एक मधलं आहे. ज्यावेळेस लय अति कुठला अटीतटीचा प्रसंग येतोय त्यावेळेस त्यांनी त्यांच्याच बाजूला, आम्ही आमच्याच बाजूला.
कुणाच्या जर आता वर जेवायला गेलो तर आम्ही जेवल्यावर अजून हात वाळला नाही तोपर्यंत तिथनं निघता म्हणलं. का ही जी सडक आहे म्हटली, त्याला काय आता राष्ट्रीय मार्ग तुम्ही का म्हणता, ती जी ह्या जेवळीला जाणारी सडक, त्या सडकाच्या पलीकडल्या एरियात आम्ही एक तास बसू शकत नाही. आता धंद्याच्या निमित्तानं कुणाची दुकानं झालीत, कोणती बसत असते, नवीन पिढीतले कोण बी, आता आमचीच मुलं कुठेही बसतात, त्यांना सगळीकडे माहीत आहे. आम्ही इकडं पोलीस स्टेशनपासून, जिल्हा परिषदेच्या शाळेपासून अलीकडेच वावरलेले, आमचा बाजार अलीकडे होता, सगळं अलीकडेच होतं, त्याच्यामुळं तिकडं पलीकडे जायचा प्रश्नच नाही. आता मोप तिकडं झाडी झुडपं सगळं झाले. हां, आम्हाला त्या जुन्या गावातल्याशिवाय नाही.
आनंद आहे.
हां, ती बिल्डिंगा नको आम्हाला, काय नको, परमेश्वरानं आम्ही जागेत तर आम्हाला त्या जागेत ठेवावं, आम्ही मागूनच ते जळ बसलो आम्ही. ती जी आहे खालची जामा मशीद, तिथं रहदारी कायम राहते, रात्री 10 वाजेतोर 11 वाजेतोर कायम राहते. दुसरे आमचे जे मंदिर आहेत हिंदूचे, महादेव मंदिर अमुक तमुक सगळे हे विषय म्हणजे इकडेच आहेत जुन्या गावातच. त्याच्यामुळं पब्लिक आता या भूकंपापासून त्या देवधर्म जास्त करायला लागले आणि ते लोक सकाळपासून जे चालू राहतात ते संध्याकाळी 10 वाजेतोर वर्दळ राहते. त्याच्यामुळं थोडके जरी घरं असले तर आम्हाला कुठं भीती वाटत नाही, कुठले काहीच नाही.
नमस्कार, मी पत्रकार तानाजी ज्ञानेश्वर माटे. लोहारा हे एक ऐतिहासिक स्थळ आहे. लोहारा निजामकालीन राजवट आहे. राजवटीतला लोहारा ह्या तालुका प्लेस आहे आणि या लोहारा तालुक्याला भव्य असा इतिहास दडलेला आहे. ही जी आपण वेस पाहतोय, या वेशीनंच निजामकालीन राजवटीमध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम लढा जो झाला, ही शेवटचा लढा हा याच वेशीमधून लढला गेलेला आहे आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्याची ही साक्ष देणारी जी वेस आहे, ही वेस आज मोडकळीस आलेली आहे. खरं पाहिलं तर हे पुरातन विभागानं ताब्यात घेऊन याचं संवर्धन आणि जतन करणं गरजेचं आहे. आणि या वेशीच्या मध्ये आल्यानंतर एका बाजूला मंदिर आहे, दुसऱ्या बाजूला मस्जिद आहे आणि हे दोन्ही धार्मिक स्थळं या लोहारा तालुक्याच्या समतेचं, एकतेचं आणि हे प्रतीक आहेत. आणि याच्या थोडं पुढे गेल्यानंतर निजामकालीन तहसील कार्यालयाचं कार्यालय आहे. आजही त्या तहसील कार्यालयाचा जे समोरचा जो भाग आहे, एक चिरेबंदी वाड्यासारखं एकदम भव्य असं भिंत आजही उभी आहे. त्या ठिकाणी इतर कामकाज होत आहे, परंतु त्या ऐतिहासिक वास्तूचं जतन आणि संवर्धन करण्याकडे शासनाचं आणि प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे, हे मात्र लोहारावासियांचं दुर्दैव म्हणावं लागेल. कारण या ठिकाणी लोहारा एक शांततामय तालुका आहे. सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदानं वावरतात. या ठिकाणी आजपर्यंत कधीही जातीय धार्मिक दंगल झालेली नाही. असं हे लोहारा हे तालुका आपलं आता सध्याचाही तालुका आणि निजामकालीन ही तालुका आहे. या सर्व धर्म समभावाचं आणि मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्याचं प्रतीक असणारं या वास्तूंचं संवर्धन करावं अशी लोहारा तालुकावासियांची भावना आहे. ही एक आत्मीयता दडलेला आहे आणि या भागातल्या लोकांची भावना लक्षात घेऊन शासनानं पुरातत्व विभागाकडे ह्या वास्तू हे हस्तांतरित करून त्याचं जतन आणि संवर्धन करण्याची गरज आहे.